आज मी बनवते चिकन दम बिर्याणी. तर बिर्याणीचा कोणताही तांदूळ असू द्या, बिर्याणी ही चांगली झालीच पाहिजे. तर बासमतीच तांदूळ कशाला लागतोय? तर इथे मी घेतलेला आहे कोलमचा तांदूळ. तर कोलमचा तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया आणि भिजत घालूया. तर इकडे आता आपण कांदा तळून घेऊया. तर हा कांदा सुकवलेला आहे, सुकवून घेतलेला कांदा तळून घेतलेला आहे. आता आपण चिकनला मॅरिनेट करून घेऊया. तर 1 किलोप्रमाणे मी इथे बिर्याणी बनवत आहे. तर इथे धना जिरा पावडर घातलेली आहे, लाल मिरची पावडर घातलेली आहे, थोडीशी हळद घालायची आहे, कसुरी मेथी घालायची आहे, चवीपुरतं मीठ आणि इथे दही 1 वाटी घालायचं आहे आणि बिर्याणी मसाला आणि लिंबूचा रस घालायचा आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर. आणि इथे मी अद्रक लसूणची पेस्ट विसरले, आता ती आपण आता इथे घालूया. अद्रक लसूणची पेस्ट पण भरपूर घालायची आहे, तळून घेतलेला कांदाही घालायचा आहे. आता आपण इथे हे सर्व मिक्स करून घेऊया आणि मॅरिनेट करून आता आपण हे 15 ते 20 मिनिटे मुरत ठेवूया, स्मोक देऊया. तर कोळसा पेटवून स्मोक दिलेला आहे. तर इकडे आता आपण तांदूळ शिजायला घालूया. तर इथे मी गरम पाणी केलेलं आहे. पाण्यामध्ये इथे लवंग, मिरी आणि तेल, थोडीशी कोथिंबीर आणि लिंबूची फोड घातलेली आहे. आता आपण हा भिजवून घेतलेला तांदूळ घालूया आणि हा तांदूळ आता शिजत ठेवूया. तर इथे आता आपण खडे मसाले घालूया. तर चिकन शिजायला घालायचं आहे. तर सर्व खडे मसाले घातल्यानंतर मी ज्या पातेल्यामध्ये तेल तळलेलं होतं त्याच तेलामध्ये मी हे चिकन शिजवत आहे. तर कांदा आणि टोमॅटो घातलेला आहे. कांदा टोमॅटो छान फ्राय झाले की यामध्ये आता आपण चिकन घालूया. चिकन चांगलं परतून घ्यायचं आहे आणि ज्या आपण चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं होतं त्या पातेल्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि ते पाणी आता आपण चिकनमध्ये घालूया आणि हे चिकन शिजत ठेवूया. तर चिकन छान शिजलेलं आहे. तर आता आपण तांदूळ शिजवून घेतलेला होता तो घालूया. तर तांदूळ आपल्याला 70 ते 80% शिजवायचा आहे. तर मी इथे फक्त एकच लेयर देणार आहे. तर तांदूळ पूर्ण मी घातलेला आहे. आता पूर्ण आपण हा पसरून घेऊया आणि इथे आवडीप्रमाणे कलर घालायचा आहे. फूड कलर इथे येलो घातलेला आहे आणि बिर्याणी मसाला थोडासा आपण स्प्रिंकल करायचा आहे. तळलेला कांदा घालायचा आहे आणि इथे भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि सर्व घातल्यानंतर शेवटी आपल्याला तूप घालायचं आहे. तूप भरपूर घातल्यामुळे खूप छान टेस्ट येते. आणि नंतरही मी स्मोक दिलेला आहे. तर 10 ते 15 मिनिटे मी स्मोक दिलेला आहे बिर्याणीला, छान दम दिलेला आहे. तर मस्त अशी मोकळी सुटसुटीत झालेली आहे. तर इथे मी बासमती तांदूळ बिर्याणीचा न वापरता आपण घरात जो आहे रेग्युलरचा तांदूळ तो वापरलेला आहे कोलमचा. तर बघू शकता किती मस्त अशी सुटसुटीत ही बिर्याणी तयार झालेली आहे. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. खूप सोपी आणि एकदम झटपट बनणारी रेसिपी आहे. तर रेसिपी कशी वाटली चिकन दम बिर्याणीची आवडल्यास लाईक, शेअर, फॉलो करायला विसरू नका. Thank you.